नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बाहेर मिळतात तसे मस्त असे क्रिस्पी असे समोसे. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मसालेदार बटाट्याचं सारण असलेले समोसे आपण आज करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपण इथं मैद्याची कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं 2 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यात अर्धी वाटी मी बारीक रवा घालून घेतलेला आहे. यात आपण 1 चमचा ओवा घालून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि मी याच्यामध्ये तेल गरम करून नाही घातलेले, मी साधं कच्चं तेलच घेतलेलं आहे, थंड तेल. ते आपण इथं साधारण मी आता 3 वाटी केलं आहे ना आपण सगळं, 2 वाटी मैदा आणि अर्धी वाटी रवा म्हणजे 2.5 वाटी झाले. तर त्यासाठी 3 मोठे चमचे आपण इथं तेल घालून घेणार आहोत. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तेल सगळीकडे लागलं पाहिजे, पीठ असं छान रवाळ झालं पाहिजे आणि त्याचा असा छान गोळा बसला की समजायचं आपलं मोहन व्यवस्थित पडलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. कणिक जर पातळ झाली तर समोसे क्रिस्पी होणार नाहीत. आता याला आपण एक अर्धा तास झाकून ठेवूयात आणि त्यानंतर बटाट्याच्या भाजीची तयारी करून घेऊयात. तर बटाट्याची भाजी करण्यासाठी इथं मी मिक्सरमध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यासोबतच 3 ते 4 लसूण पाकळ्या आणि अद्रक घालून घेतलेले. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याची आपण मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण समोस्यासाठीचा ड्राय मसाला वाटून घेऊयात. त्यासाठी मी इथं खलबत्त्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत, 1 चमचा धने घातलेले आहेत आणि 1 चमचा बडीसोप घेतलेली आहे. याला आपल्याला छान ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे. याला एकदम ह्याची फाईन पावडर करायची नाही. तर हे या पद्धतीनं मी छान त्याला असं ओबडधोबड असं त्याला करून घेतलेलं आहे. हे बघा तुम्ही, या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ते मसाला हवा आहे. आता आपला मसाला रेडी आणि पेस्ट पण रेडी आहे. मी बटाटे आधीच उकडून घेतलेले आहेत. 6 ते 7 मोठे बटाटे मी घेतले होते. कढईमध्ये आता आपण 1 मोठा चमचा तेल घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरचीची जी पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट त्याच्यामध्ये घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं त्याला. आता ह्याला 1 मिनिट आपण छान परतून घेणार आहोत. हे परतल्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतला होता खलबत्त्यामध्ये तो आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हा मसाला पण आपल्याला 1 मिनिट व्यवस्थित छान परतून घ्यायचा आहे. आता यात मी 1 वाटी हिरवे वाटाणे घेणार आहे. हिरवे वाटाणे पण आता याला एक आपल्याला 2 मिनिट छान परतून त्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. आता यात आपण मसाले घालून घेऊ. त्यामध्ये मी 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 मोठा चमचा तिखट घेतलेले. आपण आधी हिरवी मिरची घातलेली आहे तर तुम्ही तिखट त्याप्रमाणे घालून घ्या. आता याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मी रोज आता चाटच्या छान छान रेसिपी शेअर करणार आहे, तर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी आवडल्यास त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात.
आता मी एका साईडला बटाटे उकडून ठेवले होते, त्याला स्मॅश करून घेतलेला आहे. आता हे स्मॅश केलेला बटाटा आपण या मसाल्यामध्ये घालून घेणार आहोत. याला आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता दिवाळी जवळ येते तर दिवाळीसाठीच्या मी फराळाच्या खूप साऱ्या रेसिपीज मी आधी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर गेलात तर तिथं तुम्हाला एक प्लेलिस्ट दिसेल, त्या प्लेलिस्टमध्ये दिवाळी फराळ म्हणून लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये जर गेलात तर तिथे मी खूप साऱ्या रेसिपीज मी शेअर केलेल्या आहेत, तुम्ही त्या चेक करू शकतात. आवडल्यास त्याला शेअर करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिले सबस्क्राईब करून घ्या. आता हा मसाला आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. बटाट्याची भाजी पण तयार आहे आणि आपली कणिक पण तयार आहे. तर ह्याचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत लिंबासारखे आणि याची अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती मी छान अशी पातळ लाटून घेतलेली आहे. जाड जर राहिलं ना तर ते क्रिस्पी होत नाही, तर छान पातळ करून घ्यायचं. त्याला मधोमध कट करून घ्यायचं आहे, त्याचे समान दोन भाग करून घ्यायचे आणि त्याच्यातला एक भाग घ्यायचा, त्याचा आपल्याला कोन करून घ्यायचा आहे. म्हणजे पहिल्यांदा मी इथं बटाट्याची भाजी भरलेली आहे, त्याला दुसऱ्या साईडनी त्याच्यावर फोल्ड करून घ्यायचं त्याला आणि खालच्या साईडनी त्याला व्यवस्थित आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याचा हात लावून सुद्धा त्याला व्यवस्थित चिटकवून घेऊ शकतात. हे असं या पद्धतीनं आपल्याला याला दाबून घ्यायचं आहे आणि मग वरचा जो आपला जो भाग असतो वरती फोल्ड केलेला तो परत असा त्रिकोणी ह्याच्यामध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित आपल्याला चिटकवून घ्यायचं, नाही तर मग तेलामध्ये samosa फुटतो. बघा, हे एकदम छान असा बाहेरच्यासारखा samosa आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी सगळे समोसे करून घेतलेत. आता मी इथं तेल आधीच ठेवलं होतं तापायला, त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची तळून घेऊयात. तर हिरवी मिरची तेलात टाकली की फुटते, त्यासाठी काय करायचं की मिरची मधून कट करून घ्यायची आणि मग तेलामध्ये तळून घ्यायची, म्हणजे ती फुटत नाही. ही अशी मिरची आता तळल्यानंतर आपण बाहेर काढून घेऊयात आणि त्याच्यावर लगेचच मीठ टाकून घ्यायचं. आता मी समोसे ह्याच्यामध्ये तळून घेणार आहे. तर हे मीडियम फ्लेमवर आपल्याला समोसे छान तळून घ्यायचे आहेत. samosa खूप छान असा क्रिस्पी होतो. गोल्डन रंग झाल्यानंतर याला आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात असंच एका छानशा चाट रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.